नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सिद्धाची गुहा या ठिकाणी. या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला गारगोटी, कडगाव, पाटगाव इथून भटवाडी येथे यावं लागते. इथं आल्यानंतर हा रोड जातो तो रांगणा किल्ल्याकडे आणि इथून आपल्याला सिद्धाची गुहा इकडे जायचं आहे. इथून नाही भटवाडी गावात आल्यानंतर शाळेपासून थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला जंगलाकडे जाण्यासाठी एक रोड लागतो. त्या रोडनं आपल्याला आज जायचं आहे. इथून नाही म्हणता तरी एक तास लागतो चलत जाण्यासाठी. आता आपण आलो आहे गाडी घेऊन, बघूया किती वेळ लागतो ते. आणि आज आपल्याबरोबर आहे ते देवचंद कॉलेज अर्जुननगरचे प्राध्यापक प्रवीण सूर्यवंशी. रस्ता कच्चा असल्यामुळे आपण गाडीवरती नेऊ शकत नाही. आपली गाडी आता इथं लावलेली आहे. इथून पुढे आता आपण चलत जाणार आहे. बघूया अजून किती वेळ लागतोय ती इथून जाण्यासाठी. थोडा चढ चढल्यानंतर आपल्याला सपाट भाग लागेल. सपाट भागात थोडं चालल्यानंतर आपल्याला ही घनदाट जंगल लागेल. या घनदाट जंगलामध्ये आपल्याला विविध प्रकारचे प्राणी, पक्षी पाहायला मिळतील. तसेच औषधी वनस्पती देखील आहेत. किती घनदाट जंगल आहे ते तुम्ही पाहू शकताय. ते याला साधारणतः आपल्याला चढत येण्यासाठी एक तासभर लागेल खाली भटवाडी गावातून. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आहे सह्याद्रीमध्ये रांगणा किल्ल्याच्या आसपास सिद्धाची गुहा या ठिकाणी आपण चाललेलो आहे. आपल्याला जाता वाटत बघू शकता आज हे या ठिकाणी पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे या ठिकाणी या तुम्ही झाडाला बघू शकताय, तुम्हाला बुंदा दिसणार नाही. पूर्ण असं शेवाळ असं पूर्ण गादीसारखं झालेलं आहे, शेवाळ आहे या वनस्पती.
एक तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण मंदिराच्या पायथ्याला पोचतो. तिथून पुढे आपल्याला ही अशी पायवाट लागते. इथून आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. घाशा गुंडाळा आमचा आता. थोडं अंतर चालल्यानंतर आपल्याला इथं असे मोठे मोठे दगड दिसतील. तिथून आपल्याला वर थोडं पठार लागेल. पठारानंतर खाली उतरून आपल्याला त्या सिद्ध्याच्या गुहेमध्ये जायचं आहे आपल्याला. कंटिन्यू चालतो. दगडादगडामध्ये आल्यानंतर आपल्याला इथं लोखंडी जिना लागतोय. इथून आपल्याला वर जायचं आहे. त्या लोखंडी जिन्यावरून वरती आपल्याला पठार लागेल. लोखंडी जिना चढून आल्यानंतर आपल्याला पुढे पठार लागते. जवळजवळ 4 ते 5 एकरामध्ये पठार पसरलेला आहे. आणि इकडे वरती डाव्या साईडला तुम्हाला हे पाटगावचं बॅक वॉटर दिसेल आणि बॅक वॉटरच्या समोरच हा तुम्हाला दिसतोय तो मनसंतोष आणि मनोहरगड सावंतवाडी तालुक्यामध्ये येतोय. थोडं पुढं आल्यानंतर आपल्याला हे मंदिराचे अवशेष दिसतात. आपल्याला जाऊन पाहूया मंदिर कसलं आहे ते. स्थानिकच्या लोकांनी काहीतरी देवता आहे. आपल्याला इथं काही पाटी वगैरे दिसत नाही आणि समोर झेंडा दिसतोय, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे सिद्धीच्या गुहेमध्ये. या पठाराच्या उजव्या बाजूला हे समोर तुम्हाला धुक्यामध्ये दिसतात ते घोटणे, शिंगारपूर ही गाव दिसतात. आणि ह्या बाजूला तुम्हाला जो सोनवडे शिवडाव घाट होणार आहे तो ह्याच डोंगर मातीतून होणार आहे. पठारावर आल्यानंतर या दुसऱ्या टोकाला आपल्याला हे मंदिर लागतंय. इथून खाली उतरून जावं लागते मंदिरात. ती महाशिवरात्रीला इथं मोठी यात्रा भरते. इथून आता आपल्याला खाली जायचं आहे. पूर्ण बेसाल्ट खडक आहे. इथून थोडे खाली आल्यानंतर आपल्याला इथं हे आता गुहेमध्ये जायचं आहे. पूर्ण अंधार आहे. पंचायत इथून आता खाली आल्यानंतर आपल्याला इथं पूर्ण अंधार या ठिकाणी आणि वटवाघूळ आहेत, जरा जपून यावं लागते. हो माय गॉड, हे समोर तुम्हाला मंदिर दिसते. हे बघा वटवाघळ कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होत आहेत. मी म्हणालो गुहेच्या समोर तुम्हाला दिसतो बरोबर समोर दिसतो हा रांगणा किल्ला आहे. कोकण आणि कोल्हापूरच्या सीमेवर असलेला प्रसिद्ध उर्फ रांगणागड. डाव्या साईडला दिसते ती हत्तीमाची आहे, सोनमाची, आणि इकडं उजव्या साईडला आहे ते किल्ल्याचे प्रवेशद्वार आहे, मेन प्रवेशद्वार. आपले सिद्धाची गुहाचे दर्शन झालेलं आहे. इथून आता आपण जाणार आहे पाटगाव येथील मौनी मठ या ठिकाणी. तर आता आज आपल्यावर आलेले आमचे मित्र प्रवीण सूर्यवंशी यांना विचारूया आजचा ट्रेक कसा झाला ते.
छान ट्रेक झाला आणि जंगलातून जवळजवळ 1 तासाचा पायी ट्रेक होता. सह्याद्रीच्या कुशीत असे छोटी छोटी मंदिरं लपलेले आहेत. इथं पण छोटंसं मंदिर महादेवाचं बघायला मिळालं. म्हणजे एवढ्या कानाकोपऱ्यात आपल्याला सह्याद्रीत बरीच आपली संस्कृती लपलेली बघायला मिळते आणि निसर्गाच्या सानिध्यातील ट्रेक एकदम जबरदस्त. इथं आता मान्सूनची सुरुवातीचं ढग जे आहेत ते बघायला मिळतात इथं आणि सह्याद्रीच्या रांगा, अतिशय सुंदर व्ह्यू आहे. नक्कीच इथं एकदा भेट द्यायला काही अडचण नाही.
तर इथून आता आपण पुढं आपली गाडी खाली लावलेली आहे. इथून जवळजवळ 1 तासभर लागेल गाडी पुढे जायला. त्यानंतर आपण पुढचा प्रवास करणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला लहान मित्र आलेले दिसतात, बघूया त्यांना विचार आपण ती कुठून आलेत. कुठलं गाव मित्रांनो?
वेसर्डे.
वेसर्डे.
काय करायला?
किती किती वेळा आला इथं आलाय?
मी 2 खेपा ही आत्ता आल्या.
या ही पहिल्यांदा आल्यात?
होय.
तू 2 वेळा आलास.
होय.
कसं वाटतं इकडे यायला?
मज्जा.
मजा वाटते. या ठिकाणी इथे काय मिळणारे भक्त आहेत सिद्धाची गुहाचे, ते
प्रकाश शिंदे.
प्रकाश शिंदे वेसर्डे गावचे, त्यांना विचार या गुहेची माहिती काय काय आहे ती सांगा काका, काय काय?
गुहेची माहिती म्हणजे गुहेला आतल्यात 7 गुफा आहेत मेन गुहेच्या आतमध्ये. त्या म्हणजे प्राचीन लोक, पूर्वीचे लोक सांगतात 15-16 16 फूट गुफा आहेत. 2 गुफेसने द्वार आहे, एक पलीकडे आणि एक इकडे आहे. म्हणजे एका गुफेत घुसल्यानंतर 2 गुफेसले कुठेही बाहेर पडतो, पण 5 गुफेत बसल्यानंतर आत अडकून राहतो.
हां हां हां
आणखीन पुढं मेन गुफेत शिवाचं अधिष्ठान आहे, भगवान शंकर.
सुरुवातीला लागते ती?
हो, सुरुवातीला लागते मेन गुफा.
हां हां
मेन गुफेला पोट गुफा आहेत आतमध्ये.
हां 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 अशा सात आहेत काय?
आणि हा, आधीमध्ये छिद्र आहेत, त्यामुळे कवरचा सूर्याचा खाली उतरतोय.
हां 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 बाकी नाही, लाईटची वगैरे काय सोय नाही.
थोडासा तेवढाच उजेड आहे, बाकी उजेड काहीच आहे, काही सोय नाही.
आणि यात्रा कधी महाशिवरात्रीला भरते?
महाशिवरात्रातला आणि दहीकाला एक असतोय.
दहीकाला.
जानेवारीमध्ये.
आणि श्रावणामध्ये गर्दी असते का?
श्रावणामध्ये कोण इकडे येत नाही जंगलात.
हां, पावसामुळे, पावसात जास्त प्रमाण असल्यामुळे कोण येत नाही.
पावसामुळे कोण येत नाही. एखादा भाविक.
अजून थोडे आपल्याला भाविक भेटेल आहेत, तर त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा होता इथपर्यंत येण्याचा. मामा, गाव कुठलं तुमचं?
चंद्रेगाव, राधानगरी तालुका, कोल्हापूर जिल्हा.
बरं. कसं वाटलं इथं येताना तुम्हाला?
येत असताना किती अंतर जास्त आहे हे काय माहिती नसल्यामुळे थोडंसं म्हणजे चालत असताना दम भरल्यासारखं झालं. पण जसं जसं पुढं आलो तसे जास्त झाडे वगैरे जास्त लागले आणि इतकं गार वाटायला लागलं की आपण एखाद्या रूममध्ये बसल्यानंतर AC असतो असं वाटलं, इतकं समाधान वाटलं. आता सुद्धा मला समाधान वाटलं, गार वाटायला लागलं.
आणि आता हे आहेत, इथून त्यांना विचारूया त्यांचा अनुभव कसा होता. सांगा मामा.
रामकृष्ण हरी. मी विश्वनाथ राजाराम गुरव, गिरगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. यापूर्वी कीर्तनाच्या संदर्भात वेसर्डे गावात आल्यानंतर मी इथं सुरुवातीला येऊन गेलो आहे आणि येऊन गेल्यानंतर जी अनुभूती मला आली होती, इथली जागृत शक्ती असेल किंवा काही नैसर्गिक वनस्पती औषध आहेत याचा सुगंध असेल, याची शरीराला अनुभूती होती ती विचित्र होती. आणि पुन्हा एकदा इथं यावं आणि सवंगड्यांना सुद्धा सोबत आणावं अशी माझी इच्छा झाल्यानंतर पुन्हा मी दुसऱ्यांदा इथं आलो आहे. आणि खरोखर इथलं रमणीय वातावरण आणि हे जो निसर्ग आहे, ज्याला सुखाच्या शोधात जे आपण सुख शोधतोय ते शाश्वत सुख म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. खरोखर जे मनाला समाधान जे लाभण्याची स्थिती असते ती स्थिती या ठिकाणी आल्यानंतर मानसिक समाधान जे म्हणते जीवाला लाभणार ते लाभू शकते. आणि इथं वरती गेल्यानंतर सिद्धोबाचं देवस्थान आहे, आतमध्ये गुफेमध्ये विराजमान आहे ते खरोखर एक जागृत शक्ती आणि जागृत ताकद आहे. आल्यानंतर पुन्हा कुठलीही व्यक्ती पुन्हा इकडे येण्याची आस धरते यात काही शंका नाही. रामकृष्ण.
अशा तऱ्हेने आपला हा सिद्धाचा गुहा ट्रेक आज संपूर्ण झालेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.